नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेवग्याच्या पानांची चटणी कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. याच्या आधी आपण शेवग्याच्या पानांची भाजी केलेली आहे. आता आपण चटणी कशी करायची त्याचा व्हिडिओ बघूया. त्याच्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी लागणारे साहित्य हे शेवग्याची पानं मी आणली आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे आता आपल्याला सगळं साहित्य तळून घ्यायचं आहे. शेवग्याची पानं, तिखट मीठ चवीनुसार, चार पाच लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, कोथिंबीर, हिंग, हळद, जिरे थोडेसे लागणार आहेत. उडदाची डाळ एक चमचाभर घेतल्या, पोह्याचा चमचा, आणि दोन चमचे हरभऱ्याची डाळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतल्यात आणि त्याच्यात घालायला आमचूर पावडर घेतली आहे. हे सगळं साहित्य आपण आता तळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून. तेल तापलेलं आहे. पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजलेत, आता काढून घ्यायचे. खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे. तळूनच घ्यायचे, म्हणजे भाजून म्हणजे तेलात. हरभऱ्याची डाळ तळून घेऊया आपण. तळून घ्यायची डाळी, कारण सगळं खमंग लागते आणि टिकते भरपूर दिवस. सगळे जिन्नस आपण एकत्रच काढणार आहे याच्यात. डाळ पण तळून झाल्या, काढून घेते. हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही फुटाण्याची डाळ जरी घातली तरी चालेल. आता उडदाची डाळ घालूया आणि ह्याच्यातच मी कोथिंबीर घालते. थोडीशी भाजून देते आणि कोथिंबीर घालते. कढीपत्ता पण घालते त्यात.
लसूण पण घातला त्यातच मी. आणि जिरे घालूया, एक चमचा दीड चमचा जिरे घालूया. हिंग घालायचं चमचाभर. हे सगळं आपण भाजून घ्यायचं आहे. हे काढून घेते मी आता. शेवग्याची पानं घालते. कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे भाजून आपल्याला हे. हे पण आता आपण ह्याच्यात काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थंड होऊन द्यायचं आता हे. थंड झाले आता हे सगळं आपलं तळून घेतलेलं जिन्नस हे एका मिक्सरच्या भांड्यात काढते आणि बारीक करून घ्यायचं आता हे. यात अजून मी तिखट मीठ घालणार आहे. दोन चमचे तिखट घालते, कमी जास्त नंतर बघून घालता येईल. मीठ चवीनुसार, हळद अर्धा चमचा, आमचूर पावडर अर्धा चमचा घालायची पोह्याचा, थोडीशी साखर घालायची अगदी.
आणि हे आता मी बारीक करून घेते. अशा प्रकारे तुम्ही शेवग्याच्या पानांची चटणी करून बघा, छान लागते. ही जर तुम्ही दह्यात कालवून जरी खाल्ली तरी सुद्धा छान लागते. आयत्या वेळेला दह्यात कालवून खायची आणि पंधरा दिवस आरामशीर टिकते. अशा प्रकारे तुम्ही शेवग्याच्या पानांची चटणी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.